मी आता नुकताच सिनेमागृहातून बाहेर पडलेला आहो. Jay Bhim Panther हा सिनेमा अत्यंत उत्कृष्ट असा बनवलेला आहे. मला दिग्दर्शक आमचे आदरणीय निशांतजी धापसे यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. त्यांनी उत्कृष्टपणे कथालेखन, दिग्दर्शन, पटकथा ह्या सर्व बाबी एकदम लीलया पार पाडलेल्या आहेत. आणि मला एक थोडंसं खंत अशी वाटली की मी एकटा आलो. आता मी उद्या माझ्या घरच्या फॅमिलीला सुद्धा घेऊन येईल आणि हा चित्रपट त्यांना दाखवेल. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना सुद्धा तुम्ही घेऊन येऊन हा चित्रपट बघितला पाहिजे असा हा सिनेमा आहे. कारण की फक्त नाव Jay Bhim म्हणजे या नावावर आपण जाऊ नये. Jay Bhim म्हणजे संघर्ष. ज्याने ज्याने आपल्या जीवनामध्ये संघर्ष केलेला आहे, संघर्ष करतो आहे, संघर्ष करत राहणार आहे, त्या सर्वांनी हा सिनेमा आवर्जून बघावा असा एक ऊर्जा देणारा हा सिनेमा आहे. मला फार आनंद वाटला हा सिनेमा पाहून. आपणही हा सिनेमा बघण्यासाठी जरूर यावे अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.